मित्रांनो, आज मी तुम्हाला एक अशा बातमीबद्दल सांगणार आहे ज्याने संपूर्ण जगात खळबळ उडवून दिली आहे. एक अशा घटनेबद्दल जी यापूर्वी कधीच घडली नव्हती. तयार रहा एका अविश्वसनीय प्रवासासाठी. नुकतीच एक अशी बातमी समोर आली आहे ज्यावर विश्वास ठेवणेही कठीण आहे. जगात पहिल्यांदाच कृत्रिम बुद्धिमत्तेच्या Artificial इंटेलिजन्स ए आय याच्या मदतीने एका बाळाचा जन्म झाला आहे. होय, तुम्ही बरोबर ऐकलं. एका ए आय सिस्टीमने मानवी जीवनाला जन्म दिला आहे. ही ऐतिहासिक घटना मेक्सिकोमधील ग्वाडलझारा येथील Hope I V F केंद्रात घडली आहे. न्यूयॉर्क आणि ग्वाडलझारा स्थित कन्सीव्हेबल लाइफ सायन्सेस या Biotechnology कंपनीने हे क्रांतिकारी तंत्रज्ञान विकसित केले आहे. या प्रक्रियेत इन विट्रो फर्टिलायझेशन याचा वापर करण्यात आला, पण यात संपूर्णपणे स्वयंचलित ए आय प्रणालीचा समावेश होता. आता प्रश्न हा आहे की ए आयने नेमकं काय केले? या प्रणालीने इंट्रासायटोप्लाझ्मिक स्पर्म इंजेक्शन अर्थात I C S I याची प्रक्रिया स्वयंचलित केली. I C S आयमध्ये शुक्राणू थेट अंड्यामध्ये इंजेक्ट केला जातो. ए आय प्रणालीने केवळ इंजेक्शनच केले नाही, तर सर्वोत्तम शुक्राणू निवडणे आणि त्याला स्थिर करण्याची क्लिष्ट प्रक्रिया देखील स्वतःच पार पाडली. लेझरच्या मदतीने शुक्राणूला स्थिर केले आणि इंजेक्शनच्या नळीमध्ये अचूकपणे ठेवून ते अंड्यामध्ये सोडले. या संपूर्ण प्रक्रियेत मानवी हस्तक्षेपाशिवाय तब्बल एकशे पंधरा टप्पे पार पडले. एका चाळीस वर्षीय महिलेने दान केलेल्या अंड्यांचा वापर करून तिने या प्रक्रियेत भाग घेतला होता. यापूर्वी तिची एक I V F cycle अयशस्वी झाली होती, परंतु ए आयच्या मदतीने उपचार केलेल्या पाच अंड्यांपैकी चार यशस्वीरित्या फर्टिलाइज झाले. त्यापैकी एकाने उच्च गुणवत्तेचा ब्लास्टोसिस्ट तयार केला. तो गोठवला गेला आणि नंतर गर्भाशयात प्रत्यारोपित केला गेला आणि याचा परिणाम एक निरोगी बाळाचा जन्म. ही घटना केवळ एक वैद्यकीय चमत्कार नाही, तर भविष्यातील तंत्रज्ञानाची एक झलक आहे. वंध्यत्वाचा सामना करणाऱ्या लाखो लोकांसाठी ही एक नवीन आशा निर्माण करू शकते. आयव्हीएफ प्रक्रिया अधिक अचूक, जलद आणि प्रभावी होऊ शकते. भविष्यात ऑटोमेशनमुळं.